श्रोते हो, काही वस्तू अशा असतात की ज्यांच्याशी आपलं भाग्य नशीब जोडलेलं असतं आणि म्हणून अशा वस्तू ह्या आपल्या स्वतःच्या मालकीच्या असतात. ते आपण इतर कुणाशीही शेअर करू नका, कुणालाही देऊ नका. मग तो तुमचा चांगला मित्र असू द्या, चांगली मैत्रीण असू द्या किंवा एखादा चांगला जवळचा पाहुणा नातेवाईक असू द्या, कुणाशीही आपण या वस्तू शेअर करू नका. या वस्तू वाटून घेतल्याने किंवा दुसऱ्याला दिल्याने आपण आपले नशीब, आपले भाग्य हे दुसऱ्याला देत असतो आणि त्याचा परिणाम म्हणून आपले नशीब पण आपल्याला साथ देत नाही. आपल्या घरात गरिबी येते, दारिद्र्य येतं आणि मग आपण म्हणतो की माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला कसा काय मिळत नाहीये. चला तर पाहूया की त्या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत. पहिली वस्तू आहे ती म्हणजे महिला वर्गाशी संबंधित आहे. महिला वर्गाने त्यांच्या पायातील जोडवे ही कधीही कुणाला देऊ नये. याचे कारण असे आहे की हे जे पायातले जोडवे आहेत हे सौभाग्याचे लेणं मानलं जातं आणि या विवाहित महिला आहेत त्यांच्या अशा काही वस्तू असतात की जसे की जोडवे झाले किंवा जे मंगळसूत्र आहे किंवा जोडवे असतील, या वस्तू विवाहित स्त्रियांनी कधीही कुणाशीही शेअर करू नयेत. मग जवळची मैत्रीण असू द्या किंवा तुमचा एखादा पाहुणा असू द्या किंवा एखादा नातेवाईक असू द्या, या वस्तू शेअर केल्याने, दुसऱ्याला दिल्याने तुमच्यामधील आणि तुमच्या पतीमधील म्हणजे पती पत्नीमधील प्रेमामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो, प्रेम कमी होते आणि मग बऱ्याचशा केसेस आहेत की अगदी त्या घटस्फोटापर्यंत देखील जातात. त्यामुळे ज्या ठिकाणी पती पत्नीमध्ये सौख्य नसते त्या घरामध्ये सतत वादविवाद होत राहतात आणि मग ज्या ठिकाणी वादविवाद असतात, अशांती असते, तिथे माता लक्ष्मी देखील राहणे पसंत करत नाहीत, त्या घरातून कधीच निघून जातात. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे अत्यंत महत्त्वाची आहे की आपल्या घरात जर लहान लहान मुले असतील तर बऱ्याच वेळेस असे होते की आपण आपल्या मुलांनी वापरलेले कपडे किंवा असे कपडे की जे आता त्यांना व्यवस्थित येत नाही आहेत, लहान झालेले आहेत, तर असे कपडे हे दान म्हणून गरिबांना दिले जातात. तर लक्षात घ्या की आपले मूल जोपर्यंत 9 वर्षाचे किंवा 11 वर्षाचे होत नाही तोपर्यंत त्यांचे कपडे कुणालाही देऊ नका, दान म्हणून देखील देऊ नका. आपल्या मनामध्ये नक्कीच परोपकाराची भावना असेल की गरिबांना मदत होईल. जर आपल्याला मदत करायची असेल तर आपण या गरिबांसाठी नवीन कपडे घेऊन द्या, काही हरकत नाही. मात्र ज्यावेळी तुम्ही तुमच्या 9 वर्षापेक्षा लहान मुलांचे कपडे त्यांना देता त्याचा थेट परिणाम तुमच्या मुलाच्या भाग्यावर होतो, त्याच्या नशिबावर होतो. तुम्ही पाहिलेच असेल की ज्यावेळेस तुम्ही असे कपडे दान म्हणून देता काही दिवसातच तुमचे मूल आजारी पडते किंवा किरकिर करू लागते, ते स्वस्थ राहत नाही आणि याचे कारण देखील तेच आहे. म्हणून तुम्ही तुमच्या मुलाच्या भाग्याचा खेळ करू नका. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही दुसऱ्याला कपडे दान म्हणून देताना ते कधीही, म्हणजे जसे मी तुम्हाला सांगितलं की 11 वर्षापेक्षा पुढच्या वयाच्या मुलांशी बोलतोय आता, की ते आपण ज्यावेळेस कपडे देणार आहात मोठ्या मुलांचे त्यावेळेस ते आपण साफसुथरे करून स्वच्छ धुवून द्यायचे आहेत. अगदी चोळामोळा केलेले किंवा वापरलेले लगेच फाटलेले तुटलेले कपडे आपण दान म्हणून देऊ नका. अशाने आपल्याला पुण्य तर लाभणार नाहीच, मात्र आपल्या भाग्यामध्ये मोठी घसरण यामुळे होऊ शकते. अगदी साधी गोष्ट लक्षात घ्या की मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे की आपल्या ज्या चपला असतील किंवा बुटं असतील हे आपण कधीही कोणाला दान म्हणून देऊ नयेत. लक्षात घ्या, जुन्या चपला बुटेसुद्धा देऊ नयेत आणि त्याचबरोबर नवीन घेऊनसुद्धा आपण गिफ्ट म्हणूनसुद्धा चपला बुटं अजिबात देऊ नका, सँडल्स देखील देऊ नका. या पाठीमागचे आता कारण मी तुम्हाला इथे सांगणार नाही, व्हिडिओ फार मोठा होईल. लक्षात घ्या, चप्पल किंवा बूट या वस्तू कधीही दान म्हणून द्यायच्या नसतात. पुढची गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की झाडू. लक्षात घ्या, आपण आपल्या घरामध्ये जो झाडू वापरतो तो आपण चुकूनही कुणालाही थोड्या वेळासाठी सुद्धा देऊ नका. बऱ्याचदा असे होते की शेजारी पाजारी जे असतात किंवा इतरचे जवळचे लोक असतात ते झाडू मागतात थोड्या वेळासाठी. तर लक्षात घ्या की झाडू हा लक्ष्मी स्वरूप आहे. झाडूमध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो. तुम्ही पाहिलेच असेल की भारतीय धर्मपरंपरेमध्ये बरेचसे सण आहेत की आपण त्यावेळेस या झाडूची आपण पूजा करतो. याचे कारण तेच आहे की या झाडूमध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास्तव्य असते, वास असतो. तर असा हा झाडू आपण इतरांना दिला तर लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या घरातील लक्ष्मी ही इतरांबरोबर वाटून घेत आहात. आणि पुढे जाऊन जर तुमच्या घरात गरिबी आणि दारिद्र्य निर्माण झाले तर त्यासाठी केवळ तुम्हीच जबाबदार असताल. तुम्हाला जर झाडू वगैरे दान द्यायचा असेल तर लक्षात घ्या, तो आपण मंदिरात दान द्यायचा आहे. कोणत्याही दिवशी, एखाद्या चांगल्या दिवशी, ज्या दिवशी चांगला मुहूर्त आहे, तुम्ही अशा वेळेस एखाद्या मंदिरामध्ये दान केले तर ते आपण शक्यतो गुप्त दान करावे, म्हणजे पहाटे दान करावे. जे आपण सकाळी कुणीही ज्यावेळेस मंदिरात नसेल त्यावेळेस तिथे जाऊन दान करू शकता. असे केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य निर्माण होते. पण झाडू देताना आपल्याला नवीन झाडू दान करायचं आहे, हे देखील लक्षात ठेवायचे आहे. अजून एक गोष्ट आहे की पैसे उधार जर तुम्ही देताय तर ते देताना कधीही मंगळवारच्या दिवशी देऊ नका, कारण मंगळवारी दिलेले पैसे हे परत येण्याची शक्यता फारच कमी आहे. धर्मशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये, अनेक पुराणांमध्ये याचे उल्लेख आढळतात की पैसा किंवा लक्ष्मी किंवा धान्य जे तुम्ही उधार देणार आहात ते जर तुम्ही मंगळवारच्या दिवशी दिलं तर परत येण्यासाठी त्याला खूप कष्ट घ्यावे लागतात आणि हे पैसे आपल्याला मिळण्याचे चान्सेस फार कमी आहेत. त्यामुळे मंगळवारच्या दिवशी असा व्यवहार आपण करू नका, ही देखील लक्षात ठेवा. आणि ज्या काही लहान सहान गोष्टी आहेत की आपल्या डोक्यावरची टोपी ही सुद्धा एकमेकांना शेअर करतात, तर तसे करू नका. आपल्या कपाळावरती आपले भाग्य लिहिलेले आहे, म्हणून अशी ही टोपीसुद्धा आपण एकमेकांना शेअर करू नये. तर अशा प्रकारे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली आहे मला ती पूर्ण खात्री आहे की आपल्या उपयोगाचीच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. धन्यवाद.